नमस्कार मित्रांनो, digitalmarathiinfo या आपल्या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, राज्य शासनाच्या माध्यमातून 1 जानेवारी 2025 पासून महाआवास अभियान राबवण्यास मंजुरी देण्यात आलेली आहे. या संदर्भातील महत्त्वाची माहिती आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहे. मित्रांनो, राज्य शासनाच्या माध्यमातून विविध ज्या gharkulyojana राबवल्या जातात, या योजना अंतर्गत यावर्षी 20 लाख घरकुले उभारण्यात येणार आहेत आणि याच योजनांना गती देण्यासाठी होणाऱ्या कामाची गुणवत्ता अबाधित राहण्यासाठी राज्य शासनाच्या माध्यमातून Maha Awas Abhiyan 2024-25 राबवण्यास मंजुरी देण्यात आलेली आहे. त्यामुळे आता सर्वसामान्य लोकांचे घरकुलाचे स्वप्न पूर्ण होणार आहे. तर मित्रांनो, संपूर्ण माहिती समजून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओज आणि योजनांची माहिती तुमच्यापर्यंत लगेच मिळत राहील. सोबतच आपला व्हॉट्सअप चॅनल आणि टेलिग्राम ग्रुप सुद्धा जॉईन करून ठेवा, म्हणजे सर्व अपडेट तुमच्यापर्यंत लगेच पोहोचतील. तर मित्रांनो, तुम्ही येथे पाहू शकता, राज्यात सर्व ग्रामीण गृहनिर्माण योजनांना गतिमान करणे व गुणवत्ता वाढीसाठी राज्यात Maha Awas Abhiyan 2024-25 राबवण्याबाबत ग्रामविकास विभाग यांचा हा 1 जानेवारी 2025 चा शासन निर्णय आहे. तर मित्रांनो, राज्यात राज्य पुरस्कृत रमाई आवास योजना, सबरी आवास योजना, पारधी आवास योजना, आदिम आवास योजना, अटल बांधकाम कामगार आवास योजना, यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत योजना, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर gharkulyojana, मोदी आवास gharkulyojana या ग्रामीण गृहनिर्माण योजनांसह पंडित दीनदयाळ उपाध्याय घरकुल जागा खरेदी अर्थसहाय्य योजना व ग्रामीण भागातील अतिक्रमण नियमानुकूल करणे अशा विविध योजना राबवल्या जातात. राज्यात दरवर्षी दिनांक 20 नोव्हेंबर रोजी राष्ट्रीय आवास दिनाचे औचित्य साधून राज्यात सर्व ग्रामीण गृहनिर्माण योजना अधिक गतिमान करण्यासाठी व गुणवत्ता वाढीसाठी महाआवास अभियान राबवले जाते. या आर्थिक वर्षात देखील महाआवास अभियान राबवण्याचा प्रस्ताव शासनाच्या विचारधानी होता. याबाबतचा जो काही शासन निर्णय आहे तो आपण आता येथे पाहूया. सर्वांसाठी घरे या शासनाच्या धोरणाअंतर्गत अभियान कालावधी विविध उपक्रम राबवून केंद्र पुरस्कृत प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण व राज्य पुरस्कृत रमाई आवास योजना, शबरी आवास योजना, पारधी आवास योजना, आदिम आवास योजना, अटल बांधकाम कामगार आवास योजना, यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत योजना, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर gharkulyojana, मोदी आवास gharkulyojana या सर्व ग्रामीण गृहनिर्माण योजनांची प्रभावी अंमलबजावणी करण्याच्या कामास गतिमान करणे व गुणवत्ता वाढीसाठी महाराष्ट्र राज्यात दिनांक 1 जानेवारी 2025 ते 10 एप्रिल 2025 या 100 दिवसांच्या कालावधीत Maha Awas Abhiyan 2024-25 राबवण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. या 100 दिवसाच्या कालावधीमध्ये जे काही उपक्रम राबवण्यात येणार आहे ते म्हणजे भूमिहीन लाभार्थ्यांना जागा उपलब्ध करून देणे, तसेच पंडित दीनदयाळ उपाध्याय घरकुल जागा खरेदी अर्थसहाय्य योजना यांच्या माध्यमातून भूमिहीन लाभार्थ्यांना जागा उपलब्ध करून देणे, घरकुलांना उद्दिष्टप्रमाणे मंजुरी देणे, मजूर घरकुलांना हप्ते वेळेत वितरित करणे, मंजूर घरकुले भौतिकदृष्ट्या पूर्ण करणे, प्रलंबित घरकुले पूर्ण करणे, ग्रामीण गवंडी प्रशिक्षण पूर्ण करणे, बहुमजली इमारती, हाऊसिंग कॉलनी व हाऊसिंग अपार्टमेंटची उभारणी करणे, डेमो हाऊसची प्रभावी वापर करणे, शासकीय योजनांशी कृती संगम करणे, तसेच नाविन्यपूर्ण उपक्रम राबवणे, अशा प्रकारचे उपक्रम या अभियानांतर्गत राबवण्यात येणार आहेत. तसेच महाआवास अभियान 2024-25 कालावधीतील उत्कृष्ट कार्याचा गौरव, महाआवास अभियान 2024-25 मध्ये उत्कृष्ट काम करणाऱ्या संस्था, व्यक्तींना महाआवास अभियान पुरस्कार देऊन गौरवण्यात येणार आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने एक महत्वाची अपडेट होती. हे जे आपले काय घरकुल लाभार्थी असेल, ज्यांना घरकुल बांधण्यासाठी जागा नसेल, अशा लाभार्थ्यांना नक्की शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.